नेपाळमध्ये सोशल मीडियावरील बंदी आणि भ्रष्टाचार विरोधात सुरू असलेले आंदोलन आता एका वेगळ्या वळणावर पोहोचले आहे. तिथल्या सरकारविरुद्ध आंदोलन करणारा तरुण मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरलाय आणि या आंदोलनाला आता अतिशय हिंसक वळण लागले आहे. आंदोलकांनी माजी पंतप्रधानांच्या पत्नीला देखील जिवंत जाळल्याची बातमी आज समोर आली आहे. जळालेल्या अवस्थेत त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं आहे. नेमकं काय झालंय आणि एक सगळं काय होत आहे याचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अधिक शेवटपर्यंत नक्कीच बघा. नमस्कार, मी नारायण शिंदे आणि तुम्ही बघत आहात व्हिडिओ बिंदास्त बोल. नेपाळचे माजी पंतप्रधान झालानाथ खनाल यांच्या घरावर हल्ला झाला होता. आंदोलकांनी त्यांच्या घराला आग लावली. खनाल यांच्या पत्नी राजलक्ष्मी चित्रकार या घरातच होत्या. आंदोलकांनी त्यांना लक्ष्य केले. घराला लागलेल्या आगीत त्या गंभीर भाजल्या आणि त्यांचा मृत्यू झाला. ही घटना दल्लू येथील त्यांच्या निवासस्थानी घडलेली आहे. आंदोलकांनी आग लावताना राजलक्ष्मी यांनी आत कोंडले होते, त्यामुळे त्यांना स्वतःचा जीव वाचवता आला नाही. सूत्रानुसार खनाल यांच्या पत्नी राजलक्ष्मी यांना जळालेल्या अवस्थेतच कीर्तिपूर बर्न हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. तिथे डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेमुळे जगात खळबळ माजली आहे. सोमवारपासून सुरू झालेल्या जेन झेड आंदोलनात आता आणखी हिंसक वळण लागले आहे. सीपीएम पक्षाचे नेते नरेश शाही यांच्या मते आंदोलकांनी खनाल यांच्या घरात आग लावली, त्यामुळे त्यांच्या पत्नी गंभीररित्या जखमी झाल्या. तेव्हा आंदोलकांनी आग लावली तेव्हा त्या त्यांचा मुलगा निर्भीक खनाल यांच्यासह घरी होत्या. आगीमध्ये जळाल्यानंतर त्यांना छावणी येथील नेपाळी सैन्याच्या रुग्णालयात नेले, पण तेथून त्यांना तातडीने कीर्तिपूर रुग्णालयात हलवण्यात आले. झालानाथ खनाल यांना घराला आग लागण्यापूर्वी नेपाळी सैन्याने वाचवले होते. झालानाथ खनाल हे नेपाळचे 35वे पंतप्रधान होते आणि ते फेब्रुवारी 2011 ते ऑगस्ट 2011 पर्यंत त्यांनी त्या पदाची जबाबदारी सांभाळली होती. ते नेपाळच्या कम्युनिस्ट पार्टीचे अध्यक्ष राहिले आणि सीपीएनच्या संविधान सभेच्या संसदीय गटाचे नेते म्हणून त्यांनी सेवा देखील दिली आहे. सरकारने 4 सप्टेंबर रोजी फेसबुक, इंस्टाग्राम, युट्यूब आणि व्हॉट्सअप आणि एक्स 26 प्रमुख सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी घातल्यानंतर जनरल झेडच्या नेतृत्वाखाली निदर्शने सुरू झाली आणि या निर्णयामुळे व्यापक संताप निर्माण झाला. विशेषतः संवाद आणि माहितीसाठी या प्लॅटफॉर्मवर अवलंबून असलेल्या तरुणांमध्ये, ज्यामुळे 8 सप्टेंबर सोमवारी किमान 20 जणांचा मृत्यू देखील झालाय. सरकारने नंतर बंदी मागे घेतली असली तरी मंगळवारी निदर्शने हिंसक घर्षणामध्ये वाढली, ज्यात राजकीय नेते आणि सरकारी संस्थांना लक्ष्य करण्यात आले आणि शेवटी ओली यांना पद सोडावे लागले.
काठमांडूमधील संसद भवनाजवळ पोलीस आणि आंदोलनकर्ते आमने सामने आले आणि या घटनेत आतापर्यंत जवळपास 20 जणांचा मृत्यू देखील झाला असून शेकडो लोक जखमी देखील झाले आहे. जखमींपैकी काही जणांची चिंताजनक प्रकृती आहे. जमावाने केलेल्या हल्ल्यात 28 पोलिसांना दुखापत झाल्याचं पोलीस अधिकारी शेखर खनाल यांनी सांगितलं आहे. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी लष्कराची मदत घेण्यात आली आहे, असंही त्यांनी स्पष्ट केले आहे. आता हे हल्ले केवळ सोशल मीडियावरील बंदीविरुद्धच नव्हे, तर राजकीय भ्रष्टाचार आणि हुकुमशाही राजवटीविरुद्ध वाढत्या जनतेचा संतापाचे प्रतीक देखील आहे. या चळवळीच्या केंद्रस्थानी 2015 मध्ये स्थापन झालेली युवा नेतृत्वाखालील NGO हमी नेपाळ आहे. 2015च्या भूकंपानंतर सुरुवातीला मानवतावादी कार्यावर लक्ष केंद्रित केलेले हमी नेपाळने त्याचे अध्यक्ष 36 वर्षीय सुदान गुरुंग यांच्या नेतृत्वाखाली नागरिक कार्यात विस्तार केला. भूकंपात मुलाला गमावण्याच्या त्यांच्या वैयक्तिक दुःखद घटनेने त्यांना सामाजिक कार्यासाठी आपले जीवन समर्पित करण्यास प्रेरित केले. हमी नेपाळ जनरेशन झेड निदर्शकांचे प्राथमिक आयोजक बनले. त्यांनी सोशल मीडियाचा वापर करून निषेधाचे मार्ग, सुरक्षा उपाय आणि कृतीचे आवाहन केले. शांततापूर्ण प्रतिकारासाठी ओळखले जाणारे गुरुंग यांनी विद्यार्थ्यांना शालेय गणवेश घालण्यास आणि रॅली दरम्यान पुस्तके घेऊन जाण्यास प्रोत्साहित केले, ज्यामुळे निषेध लोकशाही अभिव्यक्तीचे प्रतीक बनले. एनजीओने पारंपरिकपणे राजकीय बाबी टाळल्या होत्या, परंतु सोशल मीडिया ब्लॅक आउट विरुद्ध ठाम भूमिका घेतली. मित्रांनो, नेपाळमध्ये घडलेल्या हिंसक आंदोलनाला नेमकं कोण जबाबदार आहे, सरकार की जनता? हे नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.